धुळ्यासह मालेगाव, नाशिकमधून दुचाकी चोरणारी टोळी धुळे गुन्हे शाखेच्या जाळ्यात. चोरीच्या दहा दुचाकी जप्त, आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता. धुळे स्थानिक गुन्हे शाखेने धुळ्यासह मालेगाव व नाशिकमध्ये दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीला अटक केली आहे. पकडलेल्या टोळीतील एक संशयित अल्पवयीन असून आरोपींच्या ताब्यातून चोरी केलेल्या तब्बल दहा दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. चतुर दिलीप मोरे, आनंदखेडा, तालुका जिल्हा धुळे व आनंद हरी मोरे, आर्णी, तालुका धुळे अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. धुळे शहर व देवपूर तसेच मालेगाव शहरातील दोन व नाशिक उपनगरातील एक दुचाकी चोरीचा गुन्हा उघडकीस आला असून अन्य पाच दुचाकी मालकाबाबत चेचीस क्रमांकावरून खातरजमा केली जात आहे. ही कारवाई धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ निरीक्षक श्रीराम पवार, उपनिरीक्षक प्रकाश पाटील, उपनिरीक्षक अमित साळी, अमरजीत मोरे, संजय पाटील, मुकेश वाघ, चेतन बोरसे, पंकज खैरमोडे, संतोष हिरे, प्रशांत चौधरी, शशिकांत देवरे, हर्षल चौधरी, जितेंद्र वाघ, हवालदार संजय सुरेसे, कैलास महाजन, राजू गीते, गुलाब पाटील आदींच्या पथकाने केली. संशयितांना अधिक तपासासाठी देवपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.
एल सी बी धुळे आणि त्यांच्या टीमने अ, तीन एकूण आरोपींना आज आपण ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्यापैकी एक अल्पवयीन आहे आणि दोन आरोपी आहेत. त्यांचं नाव आहे चतुर मोरे आणि आनंद हरी मोरे. हे दोघी आर्मीचे राहणारे आहेत आणि एक अल्पवयीन असल्यामुळे त्याचं नाव सांगता येणार नाही. त्यांच्याकडनं आतापर्यंत आपण दहा मोटरसायकल जप्त केलेल्या आहेत. त्याच्यापैकी पाच जे आहेत त्याच्यामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत त्याच्यामध्ये आणि दुसरे ज्या पाच आहेत ते आता कुठे आहेत आपण त्याची खात्री करत आहोत.